चला तर मित्रांनो, आज आपण आलो या मानवत तालुक्यातलीच एक शाळा आहे आणखी, जिचं नाव आहे खडकवाडी. ही एक छोटेखानी शाळा आहे, पहिली ते पाचवीपर्यंतची शाळा आहे. ही सुद्धा पहा किती नैसर्गिकच्या सानिध्यामध्ये बसलेली शाळा आहे. खूप मोठं म, मैदान आहे शाळेसाठी. हे तुम्ही विद्यार्थी पाहू शकतात. पहा, सकाळचा शालेय परिपाठाची तयारी चालू आहे. आजूबाजूला हिरवीगार झाडी, अ, त्यासोबतच या विद्यार्थ्यांचा जर सर्वांगीण विकास करायचा असेल तर आपल्याला जिल्हा परिषद शाळेचं उदाहरण देता येईल. ही दोन शिक्षकी शाळा आहे, परंतु इथल्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता जर पाहिली तर एकदम अतिशय सुंदर अशी गुणवत्ता आहे या विद्यार्थ्यांची. मला आवडलेली एक अप्रतिम शाळा म्हणजे खडकवाडीची शाळा आहे. भरपूर मुलं आहेत आणि हुशारसुद्धा मुलं खूप आहेत या शाळेमधली, कारण या मुलांची सर्व काही जी तयारी आहे ही परिपाठामध्येच करून घेतल्या जाते. तर असे पाहू शकता तुम्ही, सुंदर अशी एक खडकवाडीची शाळा आहे. अ, या ठिकाणी अ, शाळेसाठी खूप मोठं मैदानसुद्धा आहे. अ, शाळेच्या अवतीभोवती झाडं वगैरे आहेत. मुलांना अ, निसर्गाच्या वातावरणामध्ये शिक्षण घेण्याचा पुरेपूर आनंद घेण्याचा अ, मुलांना अ, घेण्याची संधी मिळते आहे. अशी ही अ, खडकवाडीची सुंदरशी अशी छोटीशी शाळा आहे. तर या शाळेसाठी पण अ, तुम्हाला काय वाटतं किंवा मग जिल्हा परिषदच्या शाळा आणखी कशा अ, दिवसेंदिवस चांगल्या पद्धतीनं बनतील, सगळ्या सुखसुविधा कशा मिळतील, याकडे मला तरी वाटतं सर्वांनी लक्ष द्यायला पाहिजे. कारण जिल्हा परिषदच्या शाळाच एकमेव अशा आहेत ज्या ठिकाणी मोफत शिक्षण मिळतं. कारण दुसरीकडे जर शिक्षण घ्यायचं असेल तर आपल्याला पैसा खर्च करावा लागतो, तर या शाळेत शिकण्यासाठी आपल्याला पैसा लागत नाही. त्यासाठी आपण जिल्हा परिषद शाळेचं संवर्धन केलं पाहिजे.